दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे अंबाझरी हद्दीत हिलटॉप नागपूर येथे राजेश बोदले यांच्या घराचे बांधकाम सुरू होते. अज्ञात आरोपीने त्यांच्या घराच्या दुसऱ्या माळ्यावरील एका रूममधून वेगवेगळ्या एम एमचे चौदा वायर बंडल एक्क्याऐंशी हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल चोऱ्या चोरट्याने चोरून नेल्याची तक्रार फिर्यादीने पोलीस ठाणे अंबाझरी येथे नोंदविली असता पोलिसांनी फिर्यादीच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा नोंदवून चोरांचा शोध घेत असता गुन्हे शाखा युनिट क्रमांक तीनचे अधिकारी व अंमलदार यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून तसेच तांत्रिक तपास करून गुन्ह्यातील आरोपी अट्टल घरफोडी करणारा गुन्हेगार योगेश उर्फ लक्की रमेश साहू, राहणार काशीबाई देऊळ जवळ, कोतवाली, नागपूर यास सापळा रचून ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने घरफोडी केल्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून गुन्ह्यातील चोरी केलेले वायर बंडल अंदाजे किंमत एकसष्ट हजार सहाशे रुपये, एक मोबाईल फोन व गुन्ह्यात वापरलेले वाहन असा मुद्देमाल जप्त करून अधिक सखोल चौकशी केली असता त्याने त्याचा साथीदार शुभम उर्फ पांड्या अरुण ठाकरे, राहणार यवतमाळ याच्या मदतीने पोलीस ठाणे जरीपटका व कपिलनगर हद्दीतून अशाच प्रकारची एक घरफोडी केल्याची कबुली दिली. तसेच पोलीस ठाणे बजाजनगर हद्दीत एक व धंतोली हद्दीत आरोपी चंदाबाई तुकाराम देवगडे, राहणार इमामवाडा, नागपूर व भरतनगर चौकातील कब कबाडी दुकानदार राकेश साहू यांच्यासह मिळून घरफोडी केल्याची कबुली दिली. त्याच्या साथीदार अमोल तुकाराम देवगडे, राहणार इमामवाडा, नागपूर याच्यासोबत संगनमत करून पोलीस ठाणे बेलतरोडी हद्दीत एक व पोलीस ठाणे अजनी हद्दीत तीन ठिकाणी घरफोडी केल्याची कबुली दिली असून आरोपी हा अट्टल गुन्हेगार असून त्याच्यावर गुन्हे श नागपूर शहरात जवळपास नऊच्या वर घरफोडी व चोरीचे गुन्हे दाखल असून गुन्हे शाखा युनिट क्रमांक तीन यांनी आरोपीला अटक करून एकूण नऊ गुन्हे उघडकीस आणून गुन्ह्यातील एकूण तीन लक्ष चौऱ्याण्णव हजार एकशे शहाऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपीस पुढील तपासकामी मुद्देमालासह अंबाझरी पोलीस ठाणे ताब्यात दिले आहे. तसेच पाहिजे आरोपींचा शोध सुरू आहे.